सातारा जिल्ह्यातील एका छोट्याशा खेड्यात राघव नावाचा मुलगा राहत होता. वडील शेतकरी, आई साधी गृहिणी. घरात श्रीमंती नव्हती, पण मोकळं हसू आणि कष्टाचं संस्कार होतं. राघव लहानपणापासूनच हुशार. गणित, विज्ञान त्याला फार आवडायचं. पण शाळा पाचवीपर्यंतच गावात आणि त्यानंतर रोज चार कोस चालत तो तालुक्याच्या शाळेत जायचा. "राघवा, किती त्रास होतो रे तुला रोजच्या पायपिटीचा?" आई बोलायची. पण तो हसून म्हणायचा, "आई, त्रास तर होतो, पण डॉक्टर व्हायचं आहे मला. आपल्याला गावातला दवाखाना माहीतच आहे ना? लोकांना योग्य उपचारच मिळत नाहीत. मी डॉक्टर झालो की आपल्या गावातल्या लोकांना दुसऱ्या गावात धावपळ करावी लागणार नाही." आईचे डोळे पाणावायचे, पण गावकऱ्यांना त्याच्या स्वप्नांची गंमत वाटायची. सावकार पाटील हसत म्हणायचा, "ए राघवा, आमच्या गावातून मुलगा डॉक्टर? आधी बारावी पास कर, मग स्वप्न पहा." राघव काही बोलायचा नाही, पण सावकाराचे ते शब्द राघवच्या मनाला खूप लागायचे. राघव दहावीला फर्स्ट क्लासने पास झाला. गावातली मोठी घटना होती ती. पण बारावीच्या शिक्षणासाठी शहरात हॉस्टेलला जाणं भाग होतं. वडील थोडे संकोचले. शेतीतून फारसं उत्पन्न नव्हतं, वर घरखर्च. त्या रात्री राघवने वडिलांना म्हटलं, "बाबा, मी काम करेन, ट्युशन घेईन, पण बारावी शिकायलाच हवं." वडिलांनी दीर्घ उसासा सोडला. "बाळा, इच्छा माझी पण आहे, पण पैशांचा प्रश्न आहे." तेवढ्यात आई ठाम आवाजात बोलली, "राघव शिकणार. त्याचं स्वप्न हे आपलं स्वप्न आहे. घरातला सोन्याचा हार विकते मी, पण त्याला थांबवणार नाही." गावात कुजबूज सुरू झाली. पाटलांचा मुलगा परदेशी शिकायला गेला असता तर ठीक होतं, पण हा शेतकऱ्याचा पोरगा डॉक्टर व्हायचं म्हणतोय. अहंकार किती बघा! पण खरी अडचण अजून बाकी होती. शहरातल्या कॉलेजात इंग्रजीचं शिक्षण. गावाकडचा marathi मुलगा सुरुवातीला हरवून गेला. प्राध्यापकांचे शब्द समजायचे नाहीत. त्याचे मित्र हसत हसत व्हिलेज बॉय म्हणून त्याला चिडवायचे. आतून तो तुटत गेला. एका रात्री राघव त्याच्या मित्राला म्हणाला, "गण्या, वाटतं मी चुकीचं स्वप्न पाहिलंय. डॉक्टर व्हायचं स्वप्न खूप मोठं आहे माझ्यासाठी."
गण्या त्याला थांबवत म्हणाला, ए राघवा, तू सोडशील तर आपलं सारं गाव कायम अंधारात राहील. तू नाही तर कोण स्वप्न पूर्ण करणार? त्या शब्दांनी पुन्हा एकदा त्याच्या मनाने उभारी घेतली. बारावीत तो चांगल्या गुणांनी पास झाला. पण मेडिकल प्रवेश परीक्षा म्हणजे महाभारतच होतं. अभ्यास, हॉस्टेलचा त्रास, आर्थिक तंगी सगळं एकत्र आलं. राघव दिवस रात्र अभ्यास करत राहिला. आई वारंवार फोनवर म्हणायची, राघवा, खूप कष्ट करतोयस, पण तब्येत बिघडवून घेऊ नकोस. तो हसत उत्तर द्यायचा, आई, मी वचन दिलंय ना तुला, डॉक्टर होणारच. पण सावकार पाटील मात्र गावात तिरस्काराने बोलत राहिला. या मुलाचे स्वप्न म्हणजे पिकवलेल्या शेतीवर पाऊस पडावा अशी आशा. शेवटी परीक्षेत फेलच होणार. पहिल्या प्रयत्नात राघव खरंच अपयशी ठरला. निकालाच्या दिवशी तो कुणाशी काहीच बोलला नाही. स्वतःला खोलीत बंद करून बसला. त्याला वाटलं, पाटील बरोबर होते का? आईबाबांनी केलेला त्याग वाया जाणार का? पण दुसऱ्या दिवशी आई आली. त्याने डोळ्यातलं पाणी लपवायचा प्रयत्न केला. आईने शांतपणे विचारलं, राघवा, स्वप्न एवढं छोटं आहे का की एका अपयशाने संपेल? त्याला काहीच बोलता आलं नाही. आईच्या शब्दांनी तो पुन्हा उभा राहिला. दुसऱ्या प्रयत्नात त्याने स्वतःला झोकून दिलं. दिवसाचे अठरा अठरा तास अभ्यास, नोट्स, प्रश्नपत्रिका. पण यावेळी फक्त स्वतःसाठी नाही, तर आई-बाबा, गाव आणि त्या सावकार पाटीलसाठीही. निकाल लागला आणि त्याचा क्रमांक यादीत होता. मेडिकल कॉलेजमध्ये त्याला प्रवेश मिळाला. संपूर्ण गावात गोंधळ माजला. लोकांना विश्वास बसत नव्हता. आपल्या गावातला मुलगा खरंच डॉक्टर निघाला रे. पाटील मात्र तिरस्काराने म्हणाला, ठीक आहे, कॉलेजात गेला म्हणून काय डॉक्टर होतो का? कित्येक मुलं मध्येच सोडून येतात. कॉलेजमध्ये राघवने प्रचंड मेहनत केली. पण तिथं पुन्हा आर्थिक संकट. फी भरण्यासाठी वडिलांना शेत गहाण ठेवावं लागलं. राघवच्या मनात अपराधाची भावना निर्माण झाली. एका रात्री तो मित्राला म्हणाला, मी डॉक्टर झालो नाही तर आपलं घर उद्ध्वस्त होईल. त्या दबावाखाली त्याने प्रत्येक परीक्षा उत्तीर्ण केली. पण अंतिम वर्षाच्या परीक्षेच्या आधीच वडिलांना हृदयविकाराचा झटका आला.
गावच्या दवाखान्यात योग्य सुविधा नसल्यामुळे वेळेत उपचार मिळाले नाहीत आणि वडील गेले. हाच क्षण त्याच्या आयुष्यातला कलाटणी देणारा क्षण ठरला. त्याच्या मनाने एक पक्का निश्चय केला, आपल्या गावात मोठं रुग्णालय उभारायचं. काही वर्षांनी राघव डॉक्टरची पदवी घेऊन आला. शहरात मोठ्या पगाराच्या नोकऱ्या उपलब्ध होत्या, पण त्याने त्या नाकारल्या आणि गावातला जीर्ण वाडा विकत घेऊन दवाखाना सुरू केला. सुरुवातीला लोकांना शंका होती की हा मुलगा आपल्याला खरंच वाचवेल का? पण काही महिन्यातच त्याने अनेकांचे जीव वाचवले. आईच्या डोळ्यात समाधान दिसलं. एकदा सावकार पाटीलची पत्नी आजारी पडली. शहरात नेण्याइतका सुद्धा वेळ नव्हता. लोकांनी पाटीलला सांगितलं, तुमच्या बायकोला वाचवायचं असेल तर राघवकडे न्या. पाटील मनातल्या मनात तुटून गेला. पण शेवटी त्यालाही त्याच्या बायकोला राघवकडे न्यावंच लागलं. राघवने कोणतंही वैर न ठेवता त्याच्या बायकोला वाचवलं. पाटीलचे डोळे भरून आले. तो रडत म्हणाला, राघवा, तुझं स्वप्न खरं झालं. माझा अभिमान तुटला. गावात पहिल्यांदाच दिवाळीत मोठ्या आवाजात घोषणा झाली, आपला गावकरी डॉक्टर राघव, आपल्या मातीचा अभिमान. मित्रांनो, कधीकधी स्वप्न इतकी मोठी असतात की ती संपूर्ण समाजाला बदलतात. उपहास, अपयश, विरोध हे सगळं सहन करूनही जिद्दीने प्रयत्न केले तर यश आपलेच असते.
मित्रांनो, तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.